ओ अण्णा, एक वडापाव द्या हो.
कट करना या. हा.
अहो, मी एकच मागितला होता, तुम्ही दोन काऊन दिले?
अरे, आज माझ्या म्हशीचा वाढदिवस आहे, एकावर एक वडापाव फ्री आहे, खा.
नको, मग मी फ्रीचाच खातो.
म्हशीच्या पिल्या. चाल रा. चाल, हसू नका. म्हशीच्या पिल्या, उठ. संपल रे त्याचा. हा, सिरियस. हा, म्हशीच्या पिल्या, उठ इथलं. हा का मला हसू आलं. हसू नको रे. हा, उठ इथलं म्हशीच्या पिल्या. तुला फुकटचा वडापाव खायला आहे का? आहे का? ने लवकर. फालतू साल्या, हलगटावणी झालास फुकटचे वडापाव खाऊन.
ओ अण्णा, एक वडापाव द्या हो.
कट करना या. हा.
अहो, मी एकच मागितला होता, तुम्ही दोन काऊन दिले?
अरे, आज माझ्या म्हशीचा वाढदिवस आहे, एकावर एक वडापाव फ्री आहे, खा.
नको, मग मी फ्रीचाच खातो.
म्हशीच्या पिल्या. चाल रा. चाल, हसू नका. म्हशीच्या पिल्या, उठ. संपल रे त्याचा. हा, सिरियस. हा, म्हशीच्या पिल्या, उठ इथलं. हा का मला हसू आलं. हसू नको रे. हा, उठ इथलं म्हशीच्या पिल्या. तुला फुकटचा वडापाव खायला आहे का? आहे का? ने लवकर. फालतू साल्या, हलगटावणी झालास फुकटचे वडापाव खाऊन.
ओ अण्णा, एक वडापाव द्या हो.
कट करना या. हा.
अहो, मी एकच मागितला होता, तुम्ही दोन काऊन दिले?
अरे, आज माझ्या म्हशीचा वाढदिवस आहे, एकावर एक वडापाव फ्री आहे, खा.
नको, मग मी फ्रीचाच खातो.
म्हशीच्या पिल्या. चाल रा. चाल, हसू नका. म्हशीच्या पिल्या, उठ. संपल रे त्याचा. हा, सिरियस. हा, म्हशीच्या पिल्या, उठ इथलं. हा का मला हसू आलं. हसू नको रे. हा, उठ इथलं म्हशीच्या पिल्ल्या, तुला फुकटचा वडापाव खायला आला आहे का? हाय इकडे. निघ लवकर. फालतू साल्या, हलगटावणी झालास फुकटचे वडापाव खाऊन.
ओ अण्णा, एक वडापाव द्या हो.
कट कर ना. हा.
अहो, मी एकच मागितला, तुम्ही दोन काऊन दिले?
अरे, आज माझ्या म्हशीचा वाढदिवस आहे, एकावर एक वडापाव फ्री आहे, खा.
नको मग, मी फ्रीचाच खातो.
म्हशीच्या पिल्या. चाल रा. चाल. हसू नका. म्हशीच्या पिल्या, उठ. संपल रे त्याचा. हा, सिरियस. हा, म्हशीच्या पिल्या, उठ इथलं. हा, कसं मला हसायला. हसू नको रे. हा, उठ इथलं म्हशीच्या पिल्या, तुला फुकटचा वडापाव खायला आला आहे का? हाय इकडे. निघ लवकर. फालतू साल्या, हलगटावणी झालास फुकटचे वडापाव खाऊन.